सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी आज सकाळी 7:30 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. याच दरम्यान चंद्रपूरच्या राजुरामधील पैसे वाटप केल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. भाजपाच्या उमेदवाराकडून पैशाचे वाटप केले जात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. चंद्रपूरमध्ये भाजप उमेदवाराकडून मतदारांना पैशाचे आमिष दाखवले जात असल्याचा प्रकार समोर आलाय. भाजप उमेदवाराच्या घराच्या मागील शेडमधून पैसे वाटतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. राजुरा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4चे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल चिल्लावार यांचे वडील आणि भाजप नेते पांडुरंग चिल्लावार हे निवडणुकीत 500 रुपयांच्या नोटा मतदारांना वाटत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत निवडणूक विभागाकडे काँग्रेस नेते सूरज ठाकरे यांनी तक्रार केली आहे. अमोल चिल्लावार हे नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. चिल्लावार यांच्या घराच्या मागे असलेल्या पिठाच्या चक्कीच्या शेडमधून हे वाटप होत असल्याचा दावा केला जात आहे. रकमेचे वाटप सुरू असल्याची तक्रार आली असल्याचे आणि ही तक्रार आणि व्हिडिओ आचारसंहिता प्रमुख यांच्याकडे पाठवल्याचे राजुऱ्याचे तहसीलदार आणि नगर परिषद निवडणूक प्रमुख ओमप्रकाश गोंड यांनी सांगितले.